नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण तांदळाच्या पिठापासून कुरकुरीत आणि तेलामध्ये अजिबात न विरघळणारी चकली कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनही क्लिक करा. तर सगळ्यात अगोदर चकली बनवण्यासाठी सुरुवातीला एक कप डाळवं घेतलं आहे. तुम्ही कपाऐवजी एक वाटीचं प्रमाण ठरवून घेऊ शकता. तर डाळवं आपण थोडंसं मध्यम आचेवर भाजून घेणार आहोत. खूप जास्त रंग बदलेपर्यंत नाही भाजायची आहे, फक्त मिक्सरमध्ये पटकन याची पावडर करता यावी इतपत डाळवं भाजणार आहोत. साधारणतः दोन मिनिटं डाळ भाजल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक अशी फाईन पावडर करून घ्यायची आहे, ज्यामुळे चकली पाडताना ती तुटणार नाही. तर ही एक टीप लक्षात असू द्यावी. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी पावडर करून घेतली आहे. जर हाताला खरखर जाणवत असेल तर तुम्ही चाळणीने सुद्धा चाळून घेऊ शकता. तयार केलेली पावडर एका मोठ्या पीठ भिजवण्याच्या खोलगट भांड्यात काढून घेतली. त्यानंतर यामध्ये चार कप तांदळाचं पीठ घातलं आहे. चार कप तांदळाच्या पिठासाठी एक कप डाळवं हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. जर वाटीने प्रमाण घेणार असाल तर चार वाट्या तांदळाच्या पिठासाठी एक वाटी डाळवं घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ घातलेत, त्यासोबतच अर्धा चमचा ओवा हातानेच थोडासा क्रश करून घातलाय. तर आता यामध्ये काही कोरडे मसाले घालणार आहोत. तर इथे मी एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट घातले. तुम्ही लाल तिखटाऐवजी काश्मीरी लाल मिर्च पावडरसुद्धा घालू शकता. त्यासोबतच यामध्ये चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद घातली. तर आता चकली मस्त अशी कुरकुरीत होण्यासाठी सारख्याच कपाने अर्धा कपापेक्षा थोडंसं कमी तेल म्हणजेच साधारणतः नव्वद ग्रॅम तेल एकदम कडकडीत असं गरम करून या पिठामध्ये घालायचं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत पिठामध्ये घातलेले सगळे मसाले मिक्स करून घेऊयात. त्यानंतर तयार तेलाचं मोहन यामध्ये घालायचंय. तेलाचं मोहन घातलं की लगेच हात न घालता चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे. एक मिनिटभरानंतर थोडंसं पीठ कोमट होतं की मग हातानेच तेल पिठाला चांगलं चोळून घ्यायचंय. याच कारणाने चकली जी आहे ती एकदम कुरकुरीत होते. तर इथे तुम्ही बघू शकता पिठाचा असा मुटका तयार होतोय, म्हणजेच तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झाले. तर आता पीठ भिजवण्यासाठी इथे मी कडकडीत असं गरम पाणी करून घेतलं होतं. तर थोडं थोडं पिठामध्ये जसं लागणार आहे तसं पाणी घालायचंय. सुरुवातीला हाताला चटका लागतो तर चमचा घेऊन मिक्स करायचंय. त्यानंतर हाताने सहन होईल अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचंय. जसं भाकरीचं पीठ आपण भिजवतो अगदी तसाच मऊसूत पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त घट्टसर नाही भिजवलं आहे, नाहीतर चकलीचे तुकडे पडू शकतात.
तर इथे मला पीठ भिजवण्यासाठी तीन ते साडेतीन कप इतकं गरम पाणी लागलं आहे. तुम्हाला पिठाप्रमाणे कमी किंवा जास्तसुद्धा लागू शकतं. तर आता भिजवलेलं पीठ दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत चकलीच्या साच्याला आतून थोडासा तेलाचा हात लावून घेतलाय. दहा ते पंधरा मिनिटांनी झाकण काढून भाकरी थापण्यासाठी जेवढा पिठाचा गोळा घेतो तेवढाच गोळा घेऊन थोडासा पाण्याचा हात लावून दाबून दाबून पीठ पुन्हा एकदा छान असं मऊसूत मळून घ्यायचंय. त्यानंतर अशा पद्धतीने साच्यामध्ये दाबून पीठ घालायचंय. असं पीठ दाबून भरल्याने आतमध्ये हवा राहत नाही, यामुळे आपली चकली न तुटता तयार होते. तर आता एका ताटामध्ये सगळ्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला एकसारखी चकली बनवायची असेल तर घरातली कोणतीही अशी एक छोटी प्लेट घेऊन त्यावर चकली पाडू शकता किंवा तुम्ही जर नेहमी चकली बनवत असाल तर ताटामध्ये सुद्धा एकसारख्या चकल्या बनवू शकता. चकली पाडून झाल्यावर शेवटचं टोक जे आहे ते थोडंसं दाबून घ्यायचंय. तर एकाच वेळेला आठ ते दहा चकल्या पाडून घेतल्या आहेत. राहिलेलं पीठ हे झाकून ठेवायचंय. तर दुसरीकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता चकल्याची पहिली बॅच जी आहे ती तळण्यासाठी तयार आहे. सुरुवातीला तेल खूप गरम नसल्यामुळे दोनच चकल्या तेलात सोडल्या आहेत. जास्तीच्या सोडल्या तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि या कारणाने सुद्धा चकली तेलामध्ये पसरू शकते. त्यामुळे तेल जे आहे ते मध्यम तापलेलं असावं. तेलात चकली सोडली की तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत पलटी नाही करायचे. बुडबुडे कमी झाले की मध्यम आचेवर दोन्हीही बाजूने अलटीपलटी करून कुरकुरीत चकली तळून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी चकली तळून झालेली आहे. तयार झालेली चकली चाळणीमध्ये काढून ठेवायची. याच पद्धतीने सगळ्या चकल्या तळून घेतल्या आहेत. जेवढं प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये एक किलोपेक्षा जास्त चकल्या बनवून तयार होतात. तयार झालेल्या चकल्या ह्या थंड करून हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. अगदी शेवटपर्यंत कुरकुरीत राहतात. तर हे बघा, चकलीच्या आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल चकली मस्त अशी कुरकुरीत झाली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा अशी चकली. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.